नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगांमध्ये. तर मंडळीनो, स्वागत आहे तुमचं माझ्या कोकणी व्लॉगर चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा आपल्या बाप्पाचं विसर्जन होता आज. तर विसर्जनासाठी आम्ही आरती वगैरे आता मस्तपैकी करून इल्ला. तर आता बाप्पाच्या विसर्जनासाठी बाप्पा खाली उतरूचो आणि नंतर मग बाप्पा आमच्या कोंडीवर म्हणजे गणेश कोंडा त्या ठिकाणी नेवचा. तर त्याच्यासाठी आमच्या आता घरातले सगळ्यांचे पाय वगैरे पडतले, तर त्या बघूया. आणि आपण सुद्धा आता शेवटचा बाप्पाचं दर्शन घेऊया. मनात कसं तरी वाटतं शेवटचा बाप्पाचं दर्शन घेऊया, पण बाप्पा ह्यो तीनशे पासष्ट दिवस आपल्या मनात असतात. पण आता फायनली ते का निरोप देवची वेळ येईल. तर चला माझ्याबरोबर आणि आपण दर्शन घेऊन फायनली बाप्पा निरोप. तर बाप्पासाठी वापरलेले फुलं वगैरे मग त्या विसर्जन करूसाठी बाप्पाबरोबर त्या घेतलेला आजूबाजू काढून ठेवला. बाप्पा बाहेर काढूसाठी जागा करी होता. तर सगळी जरा काम करीत होते. तर सीमा काकीने सुद्धा आमच्या खाली उतरवल्यानंतर ठेवच्या जागेवर रांगोळी काढून घेतली होती. तर बाप्पाच्या पाटासाठी मस्तपैकी रांगोळी काढल्याने. तर आता आपण सुद्धा दर्शन घेऊया. आजचा बाप्पाचा शेवटचा दर्शन आपला आज गणपती विसर्जनाची वेळ लिहिल्या. तर तर बाप्पा फायनली पेढीवरसून म्हणजे आमच्या मकरातून खाली उतरून झाल्यानंतर आजोबांनी पहिला दर्शन घेऊन चालू केल्याने आजोबांनी मनापासून दर्शन घेतल्याने सगळ्यांका सुखी ठेवू म्हटल्याने, कारण घरातले कर्ते पुरुष आहेत. आणि त्यांच्यानंतर मग त्यांची बहीण म्हणजे गोव्याची आजी आमची तिका म्हणता, तिनं सुद्धा दर्शन घेतल्यान. तर ती आता दर्शन घेत होती आणि तिका सांगूच आता म्हणजे जे म्हणजे आजार विजार काय असते सगळा दूर कर मस्तपैकी. तर त्याच्यानंतर आमचे काका काकू आणि आमचा छोटा निर्वी यांनी सुद्धा बाप्पाचा मस्तपैकी दर्शन घेतल्याने. त्याच्यानंतर माझे मम्मी पप्पांनी सुद्धा दर्शन घेऊन चालू केल्याने बाप्पाच्या पाया गणतीवर लावल्याने फुलं वगैरे घातल्याने आणि आशीर्वाद मागल्याने. तर फायनली त्यांचंसुद्धा दर्शन घेऊन होत इल्यानंतर आमचे नंतर शेवटचा जोडप्या रवलेला सगळ्या आमच्या घरातले छोटा म्हणजे श लास्टचा जोड म्हणजे काका काकी सीमा काकी आणि पिंटू काका, तर त्यांनीसुद्धा मस्तपैकी दर्शन घेतल्याने. तर त्यांची ती बारकी निर्वी. तर त्याच्यानंतर आपला दर्शन आपण सुद्धा मनापासून दर्शन घेतला, भावांसुद्धा मस्तपैकी दर्शन घेतल्यानंतर असे सगळ्यांनी दर्शन वगैरे घेतला आणि शेवटी फायनली बाप्पा पाळण्यात बसूसाठी बाहेर काढला. तर जरा बाप्पा जड होतो, कारण की मातीचं एकदम प्युअर मातीचं. आम्ही कोकणातील प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे आणि गणपती करत नाही, कारण की ते निसर्गाक हानी आणि सगळ्याकच हानी. मग त्याच्यासाठी मग आम्ही प्लॅस्टर ऑफ पॅरिसचो गणपती न करता मातीचो गणपती करता. पण तो नेऊसाठी जरा आमका प्रॉब्लेम येतात, पण बाप्पाची कृपा असली काय सगळा व्यवस्थित होता. तर फायनली बाप्पाक नामघोषात जोराजोरात चाललेला. वाईट जरा वाटत होता कारण बाप्पा चाललेले.
मोरया मोरया, पुढच्या वर्षी
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
आता चाललेलो, बाकीच्यांचे बाप्पा आधीपासून इलेले दिसतात. तर विसर्जनाच्या ठिकाणी बाप्पांचं आगमन झालेलं असं. तर धूप वगैरे आणि ते धोंड्यावर ह्या करून चालू केल्याने बाप्पा फायनली आपल्या गणेशकोंडीच्या थंय इलेले. तर तीन बाप्पा होते, गणू काकांचा गणपती होता. तर नंतर आरतींका चालू झाले. तर आरती तुम्ही बघू शकता तर कशी वाटतं आरती बघा.
हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर विसेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. कुंकेश्वरा हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, जुना जुना पुरे चरणी घागरिया. जय देव जय.
अकरा दिवस मनोभावे सेवा करून नंतर मग मन करत नाही बाप्पाक विसर्जन करूचा, पण फायनली बाप्पाक विसर्जन करणं गरजेचं असतं, कारण की बाप्पा आपले मनात तर कायमच असतात, पण अकरा दिवसाचं आपल्याकडे पाहुणं असतं. तर विसर्जन करूक चालू केलं. बाप्पाची मूर्ती पाण्यातून काढल्यानंतर एकदम ओरिजिनल कलर एकदम भारी वाटत होतो. मातीचा गणपती असल्यामुळे एकदम शो भारीच इलो. तर नंतर बाप्पा मोरया म्हणत म्हणत जोरदार गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं नामघोष करत आम्ही गणपतीचा विसर्जन केला. आणि कोकणात एक पद्धत का आपला ज्यासाठी घर आहे त्यासाठी त्याचं पुढं केलं होता, म्हणजे वरच्यासाठी. तर गणपती बाप्पाचं तशा प्रकारे पुढं केला होता. त्याच्यानंतर आमच्या गणू काकाचा गणपती, तर प्रत्येकाचे गणपती विसर्जन करू. तर मी सुद्धा जरा गणू काकाच्या गणपतीवर होतो आहे. तर फोटो काढणं या इम्पॉर्टंट आहे, कारण की फोटो काढल्याशिवाय सगळा टाकू स्टेटसला विटसला ठेवू. मी सुद्धा जरा वाईट जरा फोटो काढून घेतला आहे बाप्पाबरोबर. गणपती मातीच्या असल्यामुळे जड होते, पण बाप्पा धरून मस्त वाटत होता. तर सगळ्यांबरोबर बाप्पाचं विसर्जन करत होता. तर हे दोन गणपती झाल्यानंतर फायनली एक गणपती पाटल्यारच्यांचं म्हणजे शावणींचं बाबू काकांचं गणपती आमच्याकडच्यांचं रवलेलो, तर त्याच्याचं मग विसर्जन करूसाठी. तर आता जरा सगळेच जण इलेले, कारण की प्रत्येक जणांची इच्छा असता बाप्पाचं विसर्जन करूची. तर बाप्पाचं विसर्जन करूसाठी फायनली गणपती पाण्यात चाललेले असत, बघून वाईट वाटतं. नंतर जरा विसर्जन झाल्यानंतर जरा कोंडीर जरा मजा केला.
आणि मजा केल्यानंतर वरती इल्यार प्रसादी वाटूक चालू केल्यानी. आणि प्रसादी वाटून संदीप मामा म्हणजे आमच्याकडचे मेन, कसलीही प्रसादी असेल लगेच वाटूक आणि कापूक चालू केल्यानी. तर प्रसाद इकडे एवढी माणसं जमलेली सगळी. तर प्रसादी वगैरे कापून झालेली असं आता वाटला. तर तर बाप्पाचा विसर्जन करून आम्ही वरच्या साईडे गेला. तर आता बाप्पाचा विसर्जनाच्या नंतर प्रसादी वगैरे खातला आणि नंतर मग घरात जातला. भिजानसुद्धा एकदम चोचो झालो अंगाचो, घसूचा बसलो आरती जोरात करून. तर घराकडे गेल्यानंतर तुम्हाला तर कसं वाटलं व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असला तर सबस्क्राईब करूक विसरा नको.